नमस्कार, आज आपण या व्हिडिओमध्ये वास्तुशास्त्रानुसार आरसा कोणत्या दिशेला लावावा हे पाहणार आहोत. घरात कोणती वस्तू कुठे असावी, कुठे नसावी याविषयी वास्तुशास्त्रात इन डिटेल सांगितले आहे. त्यातल्या प्रत्येक गोष्टीमागे विशेष तर्क दडलेला आहे. सखोल अभ्यासाने या सर्व बाबी सांगितल्या गेल्या आहेत. आता आरसा कोणत्या दिशेला असावे याबद्दलही बहुमूल्य माहिती आपल्या भल्याच्या दृष्टिकोनातून सांगण्यात आलेली आहे, ते या ठिकाणी सविस्तर माहिती करून पाहूया. बऱ्याच जणांना प्रश्न पडतो की आपल्या घरात आरसा कोणत्या दिशेला असावा जेणेकरून संपूर्ण घरावर त्याचा सकारात्मक प्रभाव पडेल. आरसा आपल्याला आपल्या प्रतिमेचे दर्शन घडवतो, त्यामुळे प्रत्येकालाच असं वाटतं की आपली प्रतिमा छान दिसावी, छान असावी. पण त्यासाठी वास्तुशास्त्रानुसार पुढील काही गोष्टींची खास काळजी तुम्हाला घ्यावी लागेल. जसे आरसा नेहमी पूर्व व उत्तर दिशेलाच लावावा, त्याने घरात समृद्धीचे आगमन होते. उत्तर ही कुबेराची दिशा असल्याने या दिशेला घरातील आरसा असल्यास आर्थिक उन्नती होते. तिजोरीचे तोंड उत्तरेकडे असावे किंवा तिजोरीत छोटा आरसा ठेवावा. तसेच बाथरूममध्ये आरसा पूर्व दिशेच्या भिंतीवर असावा आणि अगदी समोरच नसावा. दक्षिण किंवा पश्चिम दिशेला आरसा असल्याने वास्तुदोष निर्माण होतो. घरात कलहवादाला आमंत्रण मिळते. बेडरूममध्ये पलंगासमोर आरसा नसावा, त्या असल्यास त्यावर कपड्याने किंवा कागदाने झाकावे. तुम्ही तुमच्या घरात आरसा लावताना नेहमी तो पूर्व किंवा उत्तर भिंतीवरच लावावा. घरात फुटलेला आरसा कधीही ठेवू नये. काच तडकली असेल तसेच आरशात जर अंधुक दिसत असेल तर तात्काळ तो काढून टाकावा, कारण चिरलेली काच किंवा अस्पष्ट दिसणारी काच अशुभ मानली जाते. त्याने नकारात्मक ऊर्जा बाहेर पडते. कधीही आरशाची काच ही चकचकीत, स्वच्छ व कुठे न चिरलेली असल्याची खात्री करून घ्या. आरशावर कोणतेही डाग पडता कामा नये. आरसा नेहमी असा असला पाहिजे की ज्यात आपली प्रतिमा निर्मळ नितळ दिसावी. स्वयंपाकघरात कधीही आरसा लावू नये. अशा प्रकारे आरसा कोणत्या दिशेला असावा याची समर्पक माहिती तुम्हाला आगमन झाली असेलच. तरी इथून पुढे घरात आरसा लावताना जो कसा लावावा, कोणत्या दिशेला असावा या गोष्टी लक्षात घ्या.